आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी राज्य सरकार प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजना सुरू करणार. सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी 100 कोटी रुपये तत्काळ देणार, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. सोलापूर शहरासह जिल्ह्यात आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन आणि सोलापुरात उद्यापासून 2 दिवस होणार ग्रंथोत्सव. आता घडामोडी विस्तारानं. प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेच्या धर्तीवर राज्य सरकार नवी योजना आणणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केली. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना ते विधानसभेत बोलत होते. स्मार्ट मीटर लावणाऱ्या घरगुती ग्राहकांना दिवसा वापरलेल्या विजेवर सवलत देणार असल्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली. तर राज्यात ग्रामीण भागातले 14,000 किलोमीटरचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात येणार आहेत. तसंच 1,000 लोकसंख्या असलेल्या सुमारे 4,000 गावांमध्ये सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा प्रकल्प राबविण्यात येईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी जाहीर केलं. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अमृत 2 योजनेसाठी 800 कोटी रुपयांचा प्रस्ताव महानगरपालिकेनं त्वरित पाठवावा. यातील हद्दवाढ भागातील पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी 100 कोटी रुपये तत्काळ वितरित करण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबईत आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत काल सोलापूर पाणीपुरवठ्याबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी त्यांनी अनेक महत्वाचे निर्णय घेतले. कोणत्याही परिस्थितीत 31 मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. तर पाकणी इथली जलशुद्धीकरण करण्यासाठीची जागा महापालिकेला देण्याबाबत वनसचिवांना सूचना देण्यात आल्या. तसंच देगाव इथं 350 कोटी रुपये खर्चून बीओटी तत्वावर नागपूरच्या धर्तीवर मलनिस्सारण केंद्र बांधून त्या ठिकाणी टीटीपी प्लांट उभारून शुद्ध पाणी एनटीपीसीला द्यावं आणि त्यांनी सध्या वापरात असलेलं 80 एमएलडी पाणी सोलापूरकरांना पिण्यासाठी द्यावं, असंही यावेळी सांगण्यात आलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूरसह राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. महिलांच्या हक्कासाठी व्यापक लोकचळवळ उभी राहावी, महिलांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रभावी धोरण गाव पातळीवर अंमलात यावीत आणि महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबविल्या जाव्यात, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं मंत्री तटकरे यांनी सांगितलं.
नोएडा इथं झालेल्या नवी दिल्ली अंतर्गत 38व्या राष्ट्रीय आंतरविद्यापीठ युवा महोत्सव स्पर्धेत सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला 5 पारितोषिकं मिळाली आहेत. देशातल्या 8 विद्यापीठातून 122 विद्यापीठांनी यात सहभाग घेतला होता. या स्पर्धेत जईद शेख याला मिमिक्रीमध्ये पहिला क्रमांक मिळाला, तर निसर्ग लोहार याला पोस्टरमध्ये दुसरा तर कार्टूनमध्ये तिसरा क्रमांक मिळाला. एकांकिका आणि शोभायात्रा स्पर्धेत विद्यापीठाला सामूहिक स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर, प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉ. योगिनी घारे आदींनी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. सोलापुरात उद्यापासून 2 दिवस ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून उद्या सकाळी 11 वाजता शिवछत्रपती रंगभवन इथं जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या ग्रंथोत्सवात ग्रंथदिंडी, परिसंवाद, निमंत्रितांचं कविसंमेलन, कथाकथन या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर सोमवारी 10 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या ग्रंथोत्सवाचा समारोप होणार आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुनील हुसे यांनी दिली. शिवस्मारक मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या भजन स्पर्धेत पुरुष गटात वाघोलीच्या पांडुरंग भजनी मंडळानं पहिला क्रमांक मिळवला, तर जेवळीच्या छत्रपती शिवाजी महाराज भजनी मंडळानं दुसरा आणि मसले चौधरीच्या माऊली भजनी मंडळानं तिसरा क्रमांक मिळवला. तर महिला गटात हिप्परगा इथल्या स्वरा भजनी मंडळाचा पहिला क्रमांक आला, तर चैतन्य भजनी मंडळाचा दुसरा आणि ज्ञानेश्वर महिला भजनी मंडळाचा तिसरा क्रमांक आला. या सर्व विजेत्या भजनी मंडळाचा हबप मारुती महाराज तुंतुने यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. कामकाजात अनियमितता, मनमानी आणि नियमबाह्य कारभार करून संस्थेच्या आणि सभासदांच्या हिताला बाधा आणल्याप्रकरणी सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाचं संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं असून त्या ठिकाणी 3 सदस्यीय प्रशासक मंडळ नियुक्त करण्याचा आदेश विभागीय दुग्ध उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी दिला आहे. या 3 सदस्यीय प्रशासक मंडळात जिल्हा विशेष लेखापरीक्षक श्रीनिवास पांढरे, सहकारी संस्थांच्या सहाय्यक निबंधक डॉ. वैशाली साळवे आणि सहकार अधिकारी व्ही. जे. वडतिले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतातील अग्रगण्य रसायन उद्योग बालाजी अमाईन्स संचलित बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड कंपनीनं आपली सामाजिक बांधिलकी जपत 95 लाख रुपये निधीतून नूतनीकरण केलेल्या महापालिकेच्या दाराशा प्रसूतीगृहाचं लोकार्पण आज सकाळी 10:30 वाजता करण्यात येणार आहे, अशी माहिती बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी. रामरेड्डी यांनी काल पत्रकारांना दिली. दाराशा प्रसूतीगृहात संपूर्ण इमारतीची डागडुजी, दुरुस्ती, मजबूतीकरण, विद्युतीकरण, नळकाम, फरशीकरण आदी कामं जवळपास 95 लाख रुपयांची करण्यात आली आहेत. बालाजी अमाईन्सनं यापूर्वी 1 कोटी 20 लाख रुपये खर्चून रुपाभवानी विद्युत दाहिनी, 1 कोटी 25 लाख रुपयांच्या निधीतून डफरीन चौकातील महापालिकेचं प्रसूतीगृह आणि 95 लाख रुपये निधीतून दाराशा रुग्णालयाचा कायापालट केला आहे, अशी माहितीही रेड्डी यांनी दिली. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आपल्या मनमोहक अदाकारीनं रसिकांना भुरळ घालणारी अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्वाचं योगदान देणाऱ्या IMS group of स्कूल्सचे सचिव अमोल जोशी आणि सायली जोशी यांची निर्मिती असलेल्या फुलवंती या मराठी चित्रपटानं झी गौरवचे 6 पुरस्कार मिळवले आहेत. पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेल्या फुलवंती साहित्यकृतीवर हा चित्रपट आहे. या 6 पुरस्कारात the most natural performance of the year हा पुरस्कार प्राजक्ता माळी यांना मिळाला, तर सर्वोत्कृष्ट छायाचित्रणासाठी महेश लिमये, सर्वोत्कृष्ट गायिका वैशाली माळे, सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन उमेश जाधव, सर्वोत्कृष्ट वेशभूषेसाठी मानसी अत्तरदे तर सर्वोत्कृष्ट रंगभूषेसाठी महेश बराटे यांचा गौरव करण्यात आला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा आज सायंकाळी 7 वाजता झी मराठी वाहिनीवर दाखवण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज सोलापूर शहरासह जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मोहोळ इथं आरोग्य मेडिफार्मा आणि ग्रामीण फोटोग्राफर संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रातील 18 महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान केला जाणार आहे. सोलापुरातल्या सैनिक मुख्यालयातल्या सभागृहात आज वीरमाता आणि वीरपत्नींचा सन्मान केला जाणार आहे. यावेळी कवी देवेंद्र आवटी यांच्या वीरश्री जागविणाऱ्या काव्यवाचनाचा कार्यक्रम होणार आहे. आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रातल्या 13 महिलांचा गौरव करण्यात येईल, अशी माहिती सुहास छंचुरे यांनी दिली. तर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या महिला पत्रकारांचा सन्मान केला जाणार आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूरच्या वतीनं आज महिला दिनानिमित्त ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांचा मिश्किल गप्पांचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम आज सकाळी 9:30 वाजता विद्यानगर नंबर 2 इथल्या अविनाश महागावकर यांच्या निवासस्थानी होईल. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून नवी दिल्ली इथल्या आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं सोलापुरातल्या मार्डी जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका डॉक्टर माधुरी भोसले यांना राष्ट्रीय नारी शक्ती सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. उद्या नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन इथं दुपारी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार डॉक्टर भोसले यांना सन्मानपूर्वक दिला जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त काल डॉक्टर स्मिता चाकोते यांनी महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, हास्यसम्राट दीपक देशपांडे, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, सदाशिव पडदुणे आदी मान्यवर उपस्थित होते. फॅमिली प्लॅनिंगच्या राष्ट्रीय संस्थापिका पद्मविभूषण आवाबाई वाडिया स्मृती कर्तृत्वशालिनी महिला पुरस्काराचं वितरण ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर नसीमा पठाण यांच्या हस्ते काल करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला डॉक्टर राखी माने, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, डॉक्टर उर्वशी देशमुख, प्राध्यापिका शुभदा देशपांडे, ॲडव्होकेट शैलजा मगाई आणि माधवी आंदे यांना सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंडियन रेडक्रॉस सोसायटीचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान होते. यावेळी कार्यक्रमाला फॅमिली प्लॅनिंगचे doctor Shrikant Yelegaonkar, chairman N. B. Teli, doctor Gauri Kahate, Sugatratna Gaikwad आदी मान्यवर उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि वि. गु. शिवदारे महाविद्यालय यांच्या वतीनं सोमवारपासून 2 दिवस आंतरराष्ट्रीय विज्ञान परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थेचे विश्वस्त भीमाशंकर शेठे यांनी काल पत्रकारांना दिली. सोमवारी सकाळी 10 वाजता कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते आणि शिवदारे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे यांच्या प्रमुख उपस्थितीत या विज्ञान परिषदेचं उद्घाटन होणार आहे. यावेळी पुण्याच्या सिम्बायोसिस संस्थेचे कुलसचिव डॉक्टर MS Shejul यांचं बीजभाषण होणार आहे. या परिषदेला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामांकित संस्था, विविध विद्यापीठातील तज्ज्ञ संशोधक यांच्यासह 275 विद्यार्थी आणि प्राध्यापक सहभागी होणार असल्याची माहितीही शेटे यांनी दिली. आता तापमान. सोलापूरचं काल शुक्रवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 38.8 तर किमान 16.8. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी राज्य सरकार प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजना सुरू करणार. सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी 100 कोटी रुपये तत्काळ देणार, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. सोलापूर शहरासह जिल्ह्यात आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन आणि सोलापुरात उद्यापासून 2 दिवस होणार ग्रंथोत्सव. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.